आज आपण नवीन अशा एका कोर्सबद्दल माहिती पाहणार आहोत जो सर्व विद्यार्थ्यांना माहीत आहे, पण तो कोर्स कुठे करावा हे माहीत नाही. त्यासाठीचा आपण आज हा व्हिडिओ करतोय. जे विद्यार्थी 12वी कॉमर्स झालेले आहेत, जे विद्यार्थी BCom पूर्ण केलेले आहेत किंवा जे विद्यार्थी BComच्या फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण इथे पाहतोय की कॉम्प्युटराइज अकाउंटिंग युजिंग टॅली हा जो काही शासन मान्यता प्राप्त सर्टिफिकेट कोर्स आहे, जो आपण Mule Vocational Training Institute run करतोय, त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आपण इथे पाहू शकता की कॉम्प्युटराइज अकाउंटिंग युजिंग टॅली हा जो काही सर्टिफिकेट कोर्स आहे, त्या सर्टिफिकेट कोर्सला आपण महाराष्ट्र शासनाची मान्यता आहे, जी म्हणजे महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय प्रशिक्षण मंडळ मुंबई. हा कोर्स जर बघितला तर महाराष्ट्र शासनाची मान्यता असलेला हा मिरज तालुक्यातील एकमेव इन्स्टिट्यूट आहे, ज्याचं इथं तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामध्ये रिजन पुणे रिजन सिलेक्ट केलेलं आहे, डिस्ट्रिक्ट सांगली केलेलं आहे, तालुका मिरज सिलेक्ट केलेला आहे आणि कोर्सचं नाव टाकलेलं आहे certificate course in computerise accounting using Tally. आणि जेव्हा मी सर्च करतो तर त्या केसमध्ये फक्त मिरज तालुक्यामध्ये आपल्याला Mule Vocational Training Institute हे नाव महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवरती दिसून येतं. आणि ह्या कोर्सला फक्त 30चा इंटेक आहे आणि 30 इंटेक फक्त आपण इथं फुलफिल करून घेतो. आपण पाहू शकताय की जे काही सर्टिफिकेट महाराष्ट्र शासनाचं मिळतं त्याचा फॉर्मॅट कशा पद्धतीचा आहे किंवा हे जे ओरिजिनल सर्टिफिकेट आहे त्याची एक कॉपी आहे, ज्याच्यामध्ये हे सर्टिफिकेट आहे आणि हे जे आहे ते मार्कशीट आहे. हे सर्टिफिकेट जर बघितलं तर कॉम्प्युटराइज अकाउंटिंग युजिंग टॅलीचं महाराष्ट्र शासनाचं सर्टिफिकेट आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र इथे लिहिलेलं आहे, Maharashtra State Board of Skill Vocational Education Training. आणि हे जे सर्टिफिकेट आहे हे प्रमाणपत्र शासकीय नोकरीच्या संगणक अर्हतेसाठी पात्र आहे आणि त्यासाठीचा शासन GR पण आपण पाहणार आहोत. जसं की आपण इथे पाहू शकता की महाराष्ट्र शासनाचे जे काही ॲडव्हर्टाईज असतात त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचे 2024चे ॲडव्हर्टाईज आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी मेन्शन केलं आहे की संगणक अर्हतेसाठी त्यांनी शासन निर्णय एक सांगितलेला आहे. तो शासन निर्णयाच्या अनुषंगाने हे आपले जे प्रमाणपत्र आहे महाराष्ट्र शासनाचं ते शासकीय नोकरीसाठी संगणक अर्हतेसाठी ग्राह्य धरलं जातं. आणि त्याचे डिटेल व्हिडिओ मी एका यूट्यूबच्या चॅनलवरती टाकणार आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. आता आपण इथं पाहू शकता की आपण कॉम्प्युटराइज अकाउंटिंग टॅली या कोर्समध्ये कोणकोणत्या सिलेबसचे पॉईंट्स कव्हर करून घेतो. जसं की आपण पाहू शकता याच्यामध्ये एक आता जी असेसमेंट फाईल आहे ती म्हणजे MS Office आणि कॉम्प्युटर ट्रेनिंग. या फाईलमध्ये आपण जर बघितला तर ॲडव्हान्स MS एक्सेलचे 30 असाइनमेंट्स कंप्लीट करून घेतो, तसेच MS वर्डचे 30 असाइनमेंट्स कंप्लीट कव्हर करून घेतो आणि त्याच्यानंतर MS PPTचे 30 असाइनमेंट्स कव्हर करून घेतो. आणि हे सर्व कंप्लीट झाल्यानंतर त्यांची फाईल विद्यार्थ्यांना तयार करायला सांगतो, जेणेकरून ती फाईल तयार केल्यानंतर त्याचे असेसमेंटचे मार्क्स आपण विद्यार्थ्यांना देतो. तसंच अजून एक फाईल बघू शकता तुम्ही की ज्याच्यामध्ये आपण बिझनेस कम्युनिकेशन एक सब्जेक्ट आहे, ज्याचा सब्जेक्ट कोड जातो 101 108 21. हे प्रॅक्टिकल असेसमेंट आहे फाईल. त्याच्यामध्ये बिझनेस कम्युनिकेशनच्या सेक्टरमध्ये जर बघितला तर आपण बिझनेस कम्युनिकेशन म्हणजे काय, त्याच्यानंतर types of communication, effective communication, types of barrier, report writing, letter writing आणि इंटरव्ह्यू टेक्निक्स या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये कव्हर करून घेतो. आणि ही जी असेसमेंट फाईल आहे ती बिझनेस कम्युनिकेशनची आहे. हे विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी हा असेसमेंट फाईल कंप्लीट करून देतो.
त्याच्यानंतर जर बघितलं तर आपण याच्यामध्ये कॉम्प्युटराइज अकाउंटिंग टॅलीचं प्रॅक्टिकल फाईल तयार करून घेतो. जे विद्यार्थ्यांना इथे प्रॅक्टिकली शिकवलं जातं ते सर्व प्रॅक्टिकली असेसमेंट ते फाईलला अटॅच करतात. म्हणजे विद्यार्थी जर इथं प्रॅक्टिकल केला नाही तर तो फाईलला अटॅच करू शकत नाही, त्याची फाईल तयार होऊ शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना कंपल्सरी 100% इथं प्रॅक्टिकल कंडक्ट करणं आवश्यक असतं. आणि ही टॅलीची फाईल तुम्ही पाहू शकता, ज्याच्यामध्ये पूर्ण सर्व असाइनमेंट्स आपण कव्हर करून घेतो. ज्याच्यामध्ये TDS, TCS, टॅक्सेशनचे रिपोर्ट्स असतील, त्याच्यानंतर पेरोल्स असतील, इन्व्हेंटरी असेल, टॅक्सेशन असेल, सर्व पार्ट आपण इथे कव्हर केलेले आहेत. आणि जे काही तुम्हाला ट्रेनिंग देणारे जे स्टाफ फॅकल्टी आहे ते सुद्धा इंडस्ट्रीमध्ये त्यांचा 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे अकाउंटिंग फील्डमध्ये, त्यामुळे चांगल्या पद्धतीचं गायडन्स इथे विद्यार्थ्यांना देण्यात येतं. आणि हे ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना 100% जॉब प्लेसमेंट देखील आपण असेस करतो. धन्यवाद. आपण इथे पाहू शकता हे इन्स्टिट्यूटचं ऑफिस आहे, ज्या ऑफिसमध्ये सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आपण लावलेले आहेत. संस्थेचे रजिस्ट्रेशन्स, सर्टिफिकेशन्स, गव्हर्नमेंटचे मान्यतापत्र असू दे, तसेच संस्थेला वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आहेत, संस्थेला वेगवेगळ्या मान्यवरांचे भेटी झालेल्या आहेत, त्याच्याबद्दलची देखील इन्फॉर्मेशन आपण लावलेली आहे. ही जे संस्थेचे ते महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त संस्था आहे आणि या संस्थेला वेगवेगळे पुरस्कार आणि वेगवेगळ्या भेटी झालेल्या आहेत मान्यवरांच्या, त्याच्याबद्दलची देखील माहिती इथं आपण लावलेली आहे. तसेच वेगवेगळे विद्यार्थी आहेत, ज्या कोर्सेसमधील विद्यार्थी पासआउट झालेले आहेत त्यांना आपण जॉब प्लेसमेंट देखील दिलेली आहे, त्याच्याबद्दल देखील माहिती लावलेली आहे. तसेच आपण इथे पाहू शकतो की ज्या काही यशोगाथा आहेत, ज्या काही संस्थेच्या यशस्वी वाटचाल आहेत, त्या वाटचालीच्या वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्या देखील आपण इथे लावलेल्या आहेत, त्या आपण पाहू शकतो. आणि अशा पद्धतीने ही संस्था सध्या कार्यरत आहे आणि बऱ्यापैकी सुभाषनगरमध्ये आता हे नावलौकिक मिळवलेली संस्था आहे, ज्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचा बेनिफिट्स होणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांना मी हेच सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाचं सर्टिफिकेट कोर्स करायचा असेल तर सुभाषनगरमधील Mule Vocational Training इन्स्टिट्यूटला नक्कीच भेट द्या.